बोलताना दिसतो रुपाली पाटील यांनी तशा पद्धतीने फेसबुक पोस्ट केलेली आहे एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीचं निकष असले पाहिजे त्यामुळे कुठेतरी नावाला ते आत्ताच विरोध करतात याबाबतची सगळी माहिती विधान परिषद राज्यपाल नियुक्त हे मला माध्यमांमधून

त्याच्यामुळे याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही आमच्या महिलांची बैठक चालू आहे काही पाहिलेलं नाही पाहते

मी दोन हजार एकोणीसला खडकपासला विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती ज्या दिवशी माझी ही मुलाखत होती माझ्याबरोबर सात उमेदवार पक्षाचे होते ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला पद मिळाले पण मला उमेदवारीनंतर घेता आली नाही पाच वर्षाचं काम महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून केलं फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की दोन हजार एकोणीसमध्ये प्रदेशाध्यक्ष गेला म्हणून आपल्याला उमेदवारी साथ एकच मिळणार नाही पण दोन हजार चोवीसला उमेदवारी मागून त्या अनुषंगाने आम्ही सगळे खडक नगरसेवक असतील आम्ही सगळ्यांनी गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आदरणीय दादांची भेट घेतली आमचं एक निवेदन आमच्याकडं बसल्याचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिलं की कडक बसला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून एक चेहरा उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे त्याच्या दादा आणि इतर ज्येष्ठ नेते एकत्र सगळे बसून चर्चा करून तशा पद्धतीचा निर्णय आम्हाला कळवतो धन्यवाद